माझ्या चॅनलवर सर्व शेतकरी बांधवाचे आणि पाणी शोधक बांधवाचे हार्दिक स्वागत. आणि आजचा व्हिडिओ <clears throat> याच्यासाठी आहे की पाणीची जी लाईन असती ती जागेवर टर्न कोणत्या पद्धतीने मारते आणि त्याच्यामुळं काही चूक होऊ शकत होऊ शकते का. आणि आमच्या मित्राचा प्रयोग आहे प्रशांत सर, तो प्रयोग मी अकरा इंचीचा प्रयोग आहे तो मी शिकलेलो आहे. आणि आमचे जवळचे मित्र होते एक कृष्णा टकले म्हणून, आमच्या गावाजवळ गाव आहे त्यांचं, जवळ आहे, जवळ म्हणजे तरी तीस पस्तीस किलोमीटर असेल. तर त्यांचं म्हणणं होतं का अकरा इंची रॉड असेल फिरतो का म्हणून असा गोल गोल हेलिकॉप्टरवाणी, तर तो फिरतो का म्हणून तो बी दाखवायचं आणि काही लाईन कसे टर्न मारतात ते सुद्धा दाखवायचे आहे. आणि नदीतून एक दगड आणलेला आहे गोटा, तो कसा लाईनवर काम करतो त्याचासुद्धा याच्यामध्ये व्हिडिओ राहील. व्हिडिओ जास्त लांब नाही राहणार, सात या आठ मिनिटाचा व्हिडिओ होऊ शकतो, तर व्हिडिओ बघा. तर सर्वात प्रथम अकरा इंची रॉडवर ज्यांना पाणी पाहायचं आहे त्यांनी अशी मूठ अशी मारायची, एकदम अशी डायरेक्ट अशी मूठ मारायची आहे. मला तर <clears throat> return येणं म्हणजे हे सगळ्यात एक चांगला प्रयोग आहे, त्याच्यावरच सगळा प्रयोग करू शकतो माणूस. त्याच्यानंतर ही लाईन जर रिटर्न जर आली तर ती लाईन काही कामाची नाही. तर इकडं पाय, ही पाण्याची लाईन आहे, इथं रिटर्न बिटर्न काही येणार नाही आहे, तुम्हाला मी दाखवतो. इकडं इथं धरायचं असं पोटाच्या लेवलला किंवा छातीच्या थोडं खाली असा जर रॉड झाला आणि असाच जर ताणून जर धरला कमीत कमी पंधरा सेकंड तरी त्याची वाट बघायला पाहिजे. जर रिटर्न नाही आला तर समजून घ्यायचं हे पाणी अर्धा इंचच्या वर वाहतं, अर्धा इंच वाहतं किंवा अर्धा इंचपेक्षा मग किती जास्त असू शकतं, परंतु हे अर्धा इंचवर अकरा इंच रॉडचा असा प्रयोग आहे. आणि त्याला जर तुम्ही असं जर धरलं वर किंवा असं लांब आणि लाईनीवर जर पाय दिला तर तो असा रॉड गोल गोल घुमू शकतो. इकडे बघा, आणि डोक्यावर बी जर धरलं तर गोल गोल फिरू शकतो. आणि जे गोल गोल फिरायचा जो प्रयोग आहे त्याच्यात पाण्याची लाईन आणि कोरड्या लाईनीचा मला तर फरक समजत नाही, तुम्हाला समजत असलं तर पहा. गोल गोल जर फिरला तर ती कोरडी लाईन, परंतु जर असं मूठ चांगली एकदम पॅक धरून जर असं पाहिलं तर ते पाणी वाहतं असण्याची एकदम दाट शक्यता, म्हणजे पाणीच असतं ते वावराला अर्धा इंचीच्या पुढं असू शकतं. तर हा झाला अकरा इंचीचा प्रयोग. आणि मला हे दोन रॉड दोन रॉडला सुद्धा अकरा इंची खरा प्रयोग एकच आहे. हे जो प्रयोग एकच रॉडचा आहे, हे ओरिजिनल प्रयोग आहे. हे माझा प्रयोग सगळ्यात नंबर एकवर ठेवलेला आहे मी, हो अकरा इंचीचा. त्याच्यानंतर रुंदीसाठी हे छोटे रॉड मी असं वापरत असतो रुंदी काढायसाठी. तर पाण्याची लाईन सध्या इथं इतकी रुंदी पहा, इकडं इथं नाही पहा आणि इथं आहे. आणि त्यांनी ह्या पाण्याच्या लाईननं इथं असा टन मारला इकडं पहा जागेवर, इथं नाही पहा, इकडं लाईन, इथं लाईन आहे पहा, इथं त्याचे दोन टन आहे आणि परत आणखीन एक इकडं टन मारला. हे मी एकदम मापामध्ये दाखवले, याच्या व्यतिरिक्त ते वाकडे तिकडे जमिनीमध्ये असू शकतात, म्हणजे इकडे फिनिशिंगमध्ये नसतं नसन तो टन. इकडे पहा, इथं एक टन आहे त्याचा, असा असा येऊन असा. जर आपण समजा इथं एखाद्या दिवस पॉईंट असं काढीत काढीत आणलं आणि बोरचा फटका जर आपला कदाचित जर इथं बसवला आपण तर इथं पाणी नाही पाहिजे. तर बोर जमिनीमध्ये अचानक असा टन घेऊ शकतो. आणि इथं इतक्या रुंदमध्ये पाणी आहे तर हे पाणी लय मोठं याला समजू नये. हे आणखीन पुढं पुढच्या कच्च्या बस्त्यामध्ये जाऊन एवढं बी रुंद होऊ शकतो, तेवढा रुंद बी एक पट्टा आहे, मी तुम्हाला पुढं दाखवीन. पहिलं दगडाचा प्रयोग दाखवतो तुम्हाला. हे दगड आहे कमीत कमी अडीच किलोचा. हे पाण्याच्या लाईनवर उचलतो आणि कोरड्या लाईनवर उचलायचा प्रयत्न करतो. एखाद्या कोण उचलू बी शकतो, माझ्याकडून नुसतं आता मला सवय झालेली आहे पाण्याच्या लाईनवर सध्या काम करायची, म्हणून ते कोरड्या लाईनवर उचलायला पाहतो पण उचललं नाही. इकडं पहा, आणि असाच स्थिर उभा राहतो. इकडं पहा, इकडं पहा, मागे गेल्यानंतर असं रिवर्स जातो. नदीतला गोटा आहे पहा ह्यो, ह्यो काही विहिरीला फोडल्याला बिला दगड नाही आहे. इकडं पहा, जेव्हा आपण लाईनीला क्रॉस करायचा प्रयत्न करतो तेव्हा तो रिटर्न येतो. इकडे पहा, तुम्हाला मी आणखीन दाखवतो. रिटर्न तो रिटर्न कमून येतो. इकडे पहा, आपण जर लाईनीला क्रॉस करायचा प्रयत्न केला तर तर तो पडत असतो, पण त्याचं काम आहे नुसतं लाईनीवर उभा राहणं असं. आणि लाईन मी खरी ह्या माझ्या दोन धातूच्या रॉडनी शोधलेली आहे. पहा इकडे पहा, आणि याच्यावर हे पाणी किती इंच असू शकतं अशी मूठ लावून जर आपण रिवर्स आलो आणि ते रॉड जर असे गड्याकडे जर आले तर हे पाणी दोन इंची असण्याची दाट शक्यता आहे. असा हा माझा प्रयोग सांगतो. तर आणखीन एक सांगायचं होतं की लाईन अचानक कशी रुंद होती. इथं रुंद झालेली पहा लाईन जवळ आहे, खूप जवळ आहे. या एक मिनिटाच्या आतमध्ये जातो मी तिथं. हीच लाईन आहे, परंतु इथं येऊन रुंद झाली. इकडं पहा, इथून तर इथं पहा, इथपर्यंत कमीत कमी इथं ती दीड फुटाची झालेली आहे, दीड पावणे दोन फुटाची. आणि पाणी तेच आहे, तिथं एक फूट होती आणि इथं दीड ते पावणे दोन फूट झालेली आहे. तर कच्चा पस्ता जर वाढला तर ते पाणी त्याला जशी जागा निसर्गाने तयार केलेली आहे ती त्याच्यातून वाहणार. त्याच्यातून हे आपण अंदाज काढू शकत नाही की हे पाणी जादा आणि हे पाणी कमी. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. ज्या ज्या लोकांनी पाहिलं त्यांचे सगळ्याचे खूप खूप धन्यवाद.